मित्रांनो, परिस्थिती कशीही जरी असेल तरीही तुमच्या मनामध्ये जिद्द असेल, प्रयत्नामध्ये सातत्य असेल आणि आपण जे स्वप्न ठरवलेलं आहे, आपल्याला बनायचंय, ते निश्चितच आपण मिळवू शकतो हे दाखवून दिलेलं आहे कामठा बुद्रुक या गावातील नवनाथ पिराजी गंगात्रे या विद्यार्थ्याने. विद्यार्थी मित्रांनो, नुकतेच नीट परीक्षेचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि या परीक्षेमध्ये नवनाथने पाचशे तीस गुण मिळवून उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे आणि तो शासकीय मेडिकल कॉलेजसाठी पात्र झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्याच या प्रवासाबद्दल आणि त्याची अभ्यास करण्याची पद्धत या सर्व गोष्टींबद्दल आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. नवनाथ, सर्वप्रथम तुझं या उत्तुंग यशाबद्दल हार्दिक अभिनंदन आणि तुझ्या भविष्यातील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
तर नवनाथ, आम्हाला तुझ्या या एम बी बी एसच्या पर्यंतच्या प्रवासाबद्दल जाणून घ्यायचंय. तर आम्हाला हे सांग की एम बी बी एस करावंसं असं तुला कधी वाटलं आणि ही प्रेरणा कुणाकडून तुला मिळाली?
प्रथमतः कुटुंबाची इच्छा होती माझी.
हम्म.
त्यानंतर माझा देखील रस त्यात येत गेला. त्यांचं पाऊल पहिल्यांदा पडलं, आतापर्यंत त्यांचा देखील आहे आणि माझा देखील रस त्याच्यामध्ये येत गेला.
हम्म, हम्म.
त्यामुळेच आहे एम बी बी एस करण्याची इच्छा आणि डॉक्टर बनण्याची.
बर, म्हणजे कुटुंबाची इच्छा होती आणि तुझी स्वतःची इच्छा होती की आपल्याला काहीतरी करायचंय आणि या मेडिकल क्षेत्रामध्ये जायचं आहे.
हां.
बरं नवनाथ, माझा आम्हाला सांग की तुझा तो प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण हे कोणत्या माध्यमातून झालं होतं आणि त्याबद्दलच आम्हाला काही थोडी माहिती सांग.
माझं प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक पूर्णपणे मराठी आणि इंग्लिशमध्ये झालेलं आहे.
हम्म.
मराठी आणि माध्यमिक इंग्लिशमध्ये झालं.
माध्यम. बरं, पाहतो की बऱ्याच पालकांचा कल हा इंग्रजी माध्यमाकडे असतो. त्यांना वाटतं की आपल्या मुलाला इंग्रजी माध्यमातून शिक्षण द्यायला हवं कारण ते भविष्यामध्ये यशस्वी होतील. तर असं काही आहे का तुझ्या मते?
हां, इंग्रजी भाषेचा कल तर वाढत चाललेला आहे.
हम्म.
सगळीकडे इंग्रजी होत आहे, ग्लोबलायझेशन होत आहे पूर्णपणे.
हम्म.
तसं तर इंग्रजीचा कल वाढत आहे, पण मराठीचे शिकलेले असे पण नाहीत की ते मागं पडतील.
हम्म.
होऊ शकतात, मराठीमध्ये शिकलेले देखील यशस्वी होऊ शकतात.
बरं बरं नवनाथ, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये तू एम बी बी एस पर्यंत पोहोचलेला आहेस, नीटची परीक्षा उत्तीर्ण झाले. हा तुझा दुसरा प्रयत्न होता.
हां.
मग पहिला प्रयत्न आणि आताचा प्रयत्न यामध्ये काय फरक आहे आणि पहिल्या प्रयत्नात काय चुका केल्या ते तू या प्रयत्नामध्ये चुका टाळल्यात आणि यामध्ये तू यश मिळवू शकलास?
पहिल्या प्रयत्नामध्ये फारशा चुका काही नाही झाल्या. माझी जी अभ्यास करण्याची पद्धत होती ती थोडी नवीन आहे, ती थोडी वेगळी होती आणि अभ्यासक्रमाला थोडा जास्त वेळ नाही मिळाला.
हम्म, हम्म. बरं.
मी अकरावी दुसरीकडे काढली आणि नंतर कळालं की अकरावीमध्ये तिथे थोडं जा मला फारसं नाही मिळत जितकं की नीटमध्ये नीटला लागतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यासाठी नांदेडला गेलो मी.
बरं.
पुढे मग तिथे लागला टाईम, आणि दोन वर्षाचा सिलेबस एका एका वर्षामध्ये कंप्लीट करण्याचं ध्येय होतं.
हम्म. बरं.
त्याच्यामुळे थोडे मार्क कमी आले, रँक देखील जास्त आली.
हम्म.
त्यामुळे फर्स्ट पहिला अटेम्प्ट वाया गेला.
बरं. मग हे ह्या दरम्यान समजा एक वर्षाचा अगोदरचा तुझा जो प्रयत्न असफल झाला, म्हणजे तू त्या प्रयत्नामध्ये यशस्वी झाला नाही, मग त्या चुका या दुसऱ्या प्रयत्नामध्ये टाळल्यात आणि मग त्या अभ्यासाची काय पद्धती वगैरे चेंज केली का, तू बदलली का?
नंतर हां, फर्स्ट फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझा बहुतेक सिलेबस कंप्लीट झाला होता.
हम्म.
मग सेकंड अटेम्प्टमध्ये मी फक्त जास्त प्रश्न सॉल्व्ह करण्यावर, क्वेश्चन प्रॅक्टिसवर भर आहे भर घातला आणि त्यामुळेच आज हे फलित आहे.
हम्म. बरं. बरं, असं म्हणतात, बरेच पालक म्हणतात आणि विद्यार्थीही म्हणतात की जे विद्यार्थी सीबीएसई बोर्डचे आहेत ते या परीक्षेमध्ये जास्त यशस्वी होतात, असं तुझं काही मत आहे का?
हां, त्यांना एकतर्फा सिलेबस असतो, कारण नीटमध्ये एन सी आर टी येणार असतं आणि महाराष्ट्र बोर्डच्या विद्यार्थ्यांना दोन प्रकार दोन दोन सिलेबसना हे कव्हर करावं लागतं, Maharashtra board plus N C R T.
हम्म. हम्म.
त्यामुळे महाराष्ट्र बोर्डच्याला एक्स्ट्रा बर्डन येतं आणखीन एक की गावाकडूनच गेलेले असतात ते.
हम्म. मग तुझ्या ह्या अभ्यासाची पद्धत काय होती? कोणत्या पुस्तकातून तू अभ्यास केलास नीटच्या तयारीसाठी?
नीटच्या तयारीसाठी तर माझा एन सी आर टीवरच भर होता बायोलॉजीसाठी आणि केमिस्ट्रीसाठी.
हम्म. हम्म.
बाकी मग क्लासचे नोट्स, बुकलेट यावर भर होता आणि फिजिक्ससाठी जास्तीत जास्त क्वेश्चन प्रॅक्टिस.
बरं. मग आता या दोन्ही वर्षात तू क्लासेस केलास का यावर्षी सेल्फ स्टडीवर भर होता?
यावेळेस पूर्णपणे सेल्फ स्टडीवर भर.
बरं. झालं की गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जी नीटची परीक्षा होती, पेपर होता, तो खूप अवघड होता. बऱ्याच पालकांची ही तक्रार आहे, विद्यार्थ्यांची आहे. मग ते त्या तुलनेत तुला काय वाटतं की गेल्या वर्षीचा पेपर आणि या वर्षीचा नीटचा पेपर?
गेल्या वर्षी पेपर आणि या वर्षी नीटचा पेपर जरी असला असता तरी प्रत्येक पेपर प्रत्येकाला अवघड जाईल, प्रत्येक पेपर प्रत्येकाला अवघड जाईल आणि त्याप्रमाणे रँकनुसार ठरेल.
हम्म. बरं.
लास्ट इयर देखील माझे फाईव्ह एटी थ्री होते आणि नाईन्टी सिक्स थाउजंड रँक होती आणि यावेळेस माझे कमी असून देखील फाईव्ह थर्टी असून देखील माझे तेवीस हजार रँक आहे, तरी देखील सिलेक्शन झालं आहे.
हम्म. बरं.
तर काठी पेपरची काठिण्य पातळी मॅटर नाही करत, आपण किती केलं आहे हे आपल्या फळ मिळून जाईल.
हम्म. बरं. बरं, ह्या प्रवासादरम्यान तुला घरच्यांचा कसा आधार राहिला? त्यांनी कसं तुला या शिक्षणामध्ये आणि एमबीबीएस करण्यामध्ये प्रेरणा आणि प्रोत्साहन दिलं?
घरच्यांचा मोठा सहभाग आहे यांचा.
हम्म.
माझ्या पहिल्या पावलापासून ते आतापर्यंत सगळा पूर्ण त्यांचा सहभाग आहे.
बरं.
माझ्या मोठ्या भावाने देखील माझ्या शिक्षणासाठी त्याचं शिक्षण सोडलं, आर्थिक हा अर्ध अर्धवट सोडलं, आर्थिक सहाय्य केलं.
अर्धवट सोडलं. हम्म. बरं.
त्यामुळे देखील मी आता मला कधी त्याची कमतरता कमतरता नाही भासली.
हम्म.
आर्थिक त्याला देखील प्रॉब्लेम आले असतील, पण त्याने मला देखील मला ते जाऊ जाणू दिलेले नाही.
बरं. बरं, आपण थोडंसं आता सिलेबसकडे आणि आपल्या अभ्यासाकडे वळूया की नीटची तयारी करताना कोणत्या गोष्टीवर जास्त फोकस द्यायला हवा, कोणत्या गोष्टीवर जास्त लक्ष द्यायला हवं, मग ह्या तयारी करताना विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यायला हवी?
फर्स्ट प्रत्येक सिलेबस नीटमध्ये तीन सब्जेक्ट असतात, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, आणि प्रत्येक सब्जेक्टची त्या त्याची डिमांड असतं.
हम्म. हम्म.
जसं की बायोमध्ये तुम्हाला मोर मोर फॅक्च्युअल अभ्यास करावा लागतं, कन्सेप्ट पाठ करून जे फॅक्ट असतात ते पाठ करून घ्यावं लागतात, बार बारदा रिव्हिजन रिव्हिजन करावं लागतं.
हम्म. हम्म.
आणि राहिलं फिजिक्स, फिजिक्समध्ये तुम्हाला कन्सेप्ट समजून घ्यायचे आणि मोर मोर कम त्याच्या ॲप्लिकेशनसाठी क्वेश्चन प्रॅक्टिस करायची.
बरं. मग या तिन्ही विषयामध्ये तुलनेने जरासा अवघड वाटणारा विषय तुझ्यासाठी कोणता होता?
माझ्यासाठी तर फिजिक्सच होता, बाकी बायो आणि केमिस्ट्रीमध्ये फारसं काही प्रॉब्लेम नव्हता.
हम्म. बरं. केला तुला जो अवघड वाटणारा विषय आहे तर त्याच्यावर त्याची तयारी करताना तू काय विशेष काळजी घेतलंस?
क्वेश्चन प्रॅक्टिस, सराव हाच मेन आहे.
बरं. सराव. हम्म.
फिजिक्समध्ये सर्वात मोठा कन्सेप्ट क्लिअर आणि त्याच्या ॲप्लिकेशनसाठी जास्तीत जास्त क्वेश्चन प्रॅक्टिस.
बरं. मग मुलांनी नेमकं कशावर भर आता पुढच्या वेळेस तयारी करणारी किंवा ह्याच्यानंतरचे जे विद्यार्थी असतात त्यांनी कोणत्या गोष्टीवर फोकस करायला हवा?
फोकस तर सर त्यांनी फर्स्टली कन्सेप्टवर करायला पाहिजे फिजिक्ससाठी, त्यानंतर क्वेश्चन प्रॅक्टिस चालू असायला पाहिजे.
हम्म. बरं. हम्म.
जमलं तर मग जेई लेवल, जेई ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन देखील करा केलं ते काही हरकत नाही, कारण यावेळेस तर जेई ॲडव्हान्सचे क्वेश्चन डायरेक्ट उचलून टाकले होते.
बरं. बरं, आता ह्याच्यानंतर तुझ्या काय भविष्यात योजना? आता एमबीबीएस तर तू करणारच आहेस, पण भविष्यात काही स्पर्धा परीक्षा किंवा इतर कोणत्याही परीक्षेची वगैरे अशी तयारी करणार आहेस का?
असा आता देखील आता तर काही विचार नाही, आता तर डॉक्टर बनणं हाच मेन उद्देश आहे.
मुख्य उद्देश तोच आहे.
हां.
ठीक आहे नवनाथ, तुझ्या उज्ज्वल कारकिर्दीसाठी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. एवढा छान संवाद तू आमच्यासोबत साधला आणि विद्यार्थ्यांना अनमोल अशी माहिती दिलास त्याबद्दल तुझे मनापासून आभार. धन्यवाद. मित्रांनो, नुकतंच नीट परीक्षेचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि या परीक्षेमध्ये नवनाथने नवनाथ पिराजी गंगात्रे या विद्यार्थ्याने पाचशे तीस गुण मिळवून तो शासकीय M B B S medical कॉलेजसाठी तो पात्र झालेला आहे. त्याची मोठी बंधू ज्यांनी आपल्या शिक्षणाचं त्याग करून किंवा अर्धवट शिक्षण सोडून आपल्या भावासाठी त्यांनी त्या शिक्षणाला ब्रेक दिला आणि अर्थार्जनासाठी वडिलांना मदत करत आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. बापूराव, नवनाथनं अतिशय उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे आणि तो एमबीबीएस साठी पात्र झालेला आहे. तर आज आपल्या काय भावना आहेत?
पण माझा विश्वास बसत नाही की तो एमबीबीएस साठी पात्र झालाय.
हम्म.
असं वाटतंय आतापर्यंत जे आपण ते त्याग केला त्या पूर्ण त्यागाला पूर्णत्वाने सफलता मिळाली आहे आपल्याला.
हम्म. बरं, आपलं काय शिक्षण झालं होतं आणि मग तो अर्धवट सोडण्याचा का निर्णय घेतला आपण?
सर, माझं बसवेश्वरला प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालं आणि प्राथमिक शिक्षण आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं होतं.
हम्म.
आणि डिप्लोमासाठी मी नांदेडला कॅप राऊंडमध्ये कॅप राऊंड थ्रू आपण याला ॲडमिशन करून घेतलं होतं गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज नांदेडला.
हम्म.
तिथं अगोदर आपल्याला काही जास्त माहिती नव्हतं, आपण मेकॅनिकल ब्रँचमधून माझं डिप्लोमा सगळं कंप्लीट करून घेतलं होतं.
बरं. हम्म.
तर फायनल इयरला मला नाईन्टी टू पर्सेंटाईल होते.
हम्म.
कंप्लीट झाल्याच्या नंतर मग बजाज कंपनीमधून इंटर्नशिपसाठी मला कॉल आला होता की तुम्ही औरंगाबादला या वाळूजमध्ये आणि तुम्हाला इंटर्नशिप झाल्याच्या नंतर आपण परमनंट करून टाकू म्हणून असा कॉल आला होता.
हम्म. हम्म.
मग मी थोडासा विचार केला की बाबा आपण जर गेलं तर आपल्या घरची परिस्थिती नंतर सुधारेल, पण आता सध्या आपण जर गेलं तर घर एक तर सगळं कोलॅप्स होईल, भावाचं हम्म भावाचं शिक्षण पूर्ण स्टॉप होऊन जाईल आपण जर तिकडे गेलं तर.
हम्म, म्हणजे खूप कुटुंबाचा मुख्य आधार. हम्म, हम्म.
कारण जो मधला जो काळ होता तो आमच्यासाठी खूप कठीण गेला. मागचा हा तीन चार वर्षाचा जो काळ होता तो खूप कठीण होता आमच्यासाठी.
संघर्षाचा काळ होता. हम्म.
तर त्यावेळेस पॉलिटेक्निकला असताना पण मी माझं शिक्षण करत करत काम करत करत केलेलं आहे. आता वडिलाचा होता सपोर्ट, भरपूर सपोर्ट होता, पण काही कारणास्तव आता व- वडिलाचं थोडंसं कमकुवत झाले होते त्या कारणामध्ये.
हम्म. हो, आता वयोमानानुसार. हा.
हा, ते कस्टमर थोडे जरा बसना गेलते, तर त्याच्यामुळं जरा पैशाची अडचण येऊ लागली होती.
बरं. हम्म.
तीन चार जे वर्ष होते ते आमचे खूप कठीण गेले होते.
बरं.
मग त्या काळाच्या नंतर मी विचार केला की बा आपण जर गेलं तर सगळं घर कोलॅप्स होईल.
हम्म.
मग त्याच्यानंतर मी कामाला लागलो, माझा पूर्ण शिक्षणाचा त्याग करून टाकला.
हम्म, हम्म. हम्म.
टी सी वगैरे जाऊन आणली, कॉलेजला जाऊन टी सी घेऊन आलो, टी सी ठेवून दिली कपाटामध्ये आणि एक निर्धार केला, एक स्टेटस टाकला व्हॉट्सअपला, आजपासून एक नवीन जिंदगी सुरू म्हणून.
हम्म. बरं. बरं.
आणि आपलं सगळं शिक्षण स्टॉप करून टाकलं आणि भावाच्या शिक्षणासाठी पूर्णत्वाने त्याग करून मी कामाला लागलो सर.
हम्म. बरं, आता यानंतर आता नवनाथचं तर झालं, करिअर बनलं, तो एमबीबीएस साठी पात्र झालाय. मग तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण करणार आहात का, किंवा मग आता व्यवसायातच आपला जम बसलेला तिकडे सेटल होणार आहात?
सर, व्यवसाय पण असं काही वाईट नाही, व्यवसाय पण चांगली गोष्ट आहे.
हम्म,
जर आपण फक्त विदाऊट व्यसन कोणतंही काम कष्टाने नित्याने जर केलं तर शंभर टक्के सफलता व्यवसायामध्ये सुद्धा मिळू शकते.
हम्म, हम्म. हम्म. त्या काळामध्ये बरेच आपण पाहतो की भावाभावामध्ये तेढ असलेलं किंवा आपल्याला काय करायचं तो त्याचं बघून घेईल, तर असा विचार न करता आपण आपल्या भावाच्या शिक्षणासाठी आपण स्वतःच्या करिअरचा त्याग केला आणि कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी आपण एक पुढं पाऊल उचललात आणि त्यातून आज त्याचं यशही आपल्याला मिळालं आहे. आपला भाऊ आज एमबीबीएस साठी पात्र झालाय. तर हे निश्चितच आजच्या काळात इतरांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. पूर्वीच्या काळात आपण रामायणाचे, महाभारताचे उदाहरण देतो भावाभावाचे, पण आजच्या काळातही आपण एक त्याग करून आपल्या भावाच्या करिअरसाठी आपल्या शिक्षणाचा त्याग करून त्याचं करिअर उभं केलं, तर ही एक अतिशय उत्कृष्ट अशी गोष्ट आहे. तर आपण नवनाथच्या यशाबद्दल पुन्हा एकदा त्याचं अभिनंदन आणि तुमचंही अभिनंदन की तुमच्याही मेहनतीला, कष्टाला फळ. आपले जे विद्यार्थी बांधव आहेत त्यांना संदेश काय द्याल तुम्ही, काय सांगाल?
सर, तत् संदेश तत्पूर्वी देण्यापूर्वी एक मी आणखी एक सांगू इच्छितो की फक्त माझी एकट्याचीच मेहनत नाही तर आई वडिलांची पण खूप मेहनत आहे.
हम्म, हम्म.
आई रोज मजुरी करून आम्हाला लहानपणी शिकवलं, वडिलांनी पण खूप मदत करून शिकवलं.
हम्म.
थोडंसं मध्यंतरी काळामध्ये थोडंसं ब्रेक झाला होता, आता तो काळ मी सावरला म्हणून फक्त आज मी पडद्यावर आहे, बाकी मी पडद्यामागचाच कलाकार आहे.
हम्म, हम्म. हम्म.
अभ्यास केला तर शंभर टक्के यश मिळणार तुम्हाला, आणि कष्ट जर प्रामाणिक असतील तर शंभर टक्के यशाचा डंका तर वाजणारच, त्याच्यात विषयच नाही.
हम्म. हम्म.
बरोबर आहे. कारण आपण भरपूर त्याग करायला तयार होतो, पण समोरच्या व्यक्तीने तसा रिस्पॉन्स द्यायला हवा, प्रतिसाद द्यायला हवा, त्यालाही जाणीव असायला हवी.
आणि सर आता सर हा हा
तर हेही एक आपण अधोरेखित केलं.
आणि सर महत्वाचं सांगायचं म्हणजे कसं, तर बरेच जे विद्यार्थी असतात ते पालकांच्या बर्डनाखाली शिक्षण घेतात, ते घेता काहीच कामाचं नाही.
हम्म.
स्वतःच्या मनाची जिद्द जी असते का नाही ती खूप प्रामाणिक पाहिजे.
हम्म.
आता कोणीतरी सांगतंय म्हणून करतोय याला अर्थ नाही.
प्रेशर द्यायला, घरचे सांगायला म्हणून करायचंय, याच्यापेक्षा
हम्म प्रेशर देणं वेगळं सर आणि मनाची इच्छा वेगळी.
म्हणजे मोकळं त्याला स्वातंत्र्य द्यायला हवं की बा तुला जे करायचं ते कर, पण मन लावून कर.
हा हा आता देलमाडे सरचा आम्हाला खूप सपोर्ट होता, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही इकडे नीटचा पर्याय निवडला होता.
हम्म, हम्म.
आधी अगोदर याची इच्छा होती की युपीएससी साठी वगैरे ट्राय करू म्हणून, पण आता मी मार्गदर्शनासाठी कोणाकडे जायचं म्हणून मी देलमाडे सरकडे नेलं होतं.
बरोबर. हम्म, हम्म.
अरे देलमाडे सर आपल्या अर्धापूरचे आहेत, त्यांच्याकडे नेल्याच्या नंतर त्यांनी म्हणले की बाबा अगोदर तुझ्यामध्ये जर कॅपेबिलिटी असेल तर तू नीट क्लिअर करून दाखव.
हो. हम्म, हम्म.
तर नीटचे दोन अटेम्प्ट झाले. पहिल्या अटेम्प्टला मी खुश होतो, कारण मला माहिती होतं चारशे अकरा मार्क घेणं सुद्धा काही छोटी गोष्ट नाही.
हम्म, हम्म.
पहिल्या अटेम्प्टला खुश होतो मी, पण रँकिंग ज्यावेळेस बघली त्यावेळेस रँकिंग बरीच खाली होती. मग त्यावेळेस मी म्हणलं बा आपण असंही बी शिक्षण स्टॉप केलंच आहे तर याच्याला म्हणजे कशाला उगा आपण बी एम एस हा बी एम एस साठी वगैरे किंवा स्वप्न होतं ते स्वप्नपूर्ती होत नव्हती.
आणखी एक ट्राय करू. हम्म.
त्याच्यामुळे मग एक चान्स दिला सेकंड सेकंडचा सेकंडला तर मग खूप परेशानी झाली, कारण पेपर लीक झाला होता. खूप हुशार विद्यार्थ्यांचं नुकसान झालं होतं त्यामध्ये सर, त्या काळामध्ये मेहनती होत्या ते.
हम्म. जे खरोखर मेहनत करणारे, कष्ट करणारे विद्यार्थी होते त्यांचं नुकसान झालं.
हम्म हा आणि तिसऱ्या ज्या वेळेस आम्ही रिपीटचा चान्स दिला होता त्यावेळेस तर म्हणजे खूप आता मीच डिप्रेशन मध्ये गेल्यासारखं झालं होतो, कारण मी म्हणलं बा आपलंही पण गेलं आणि याचं पण खूप चालल्यासारखंच व्हायलं, तर कसं करावं, म्हणजे खूप जणांना विचारलं होतं, तर त्यावेळेस ते शक्यच नव्हतं कदाचित. आणि महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस फर्स्ट आर सी सीला आपण ट्युशन लावलं होतं त्यावेळेस सर पैसे भरायला नव्हते सर, तर त्यावेळेस मी व्याजानं काढून भरली होती.
हम्म. धन्यवाद, आपण वेळ काढलीत आणि या मुलाखतीतून आपण एक चांगला मोलाचा संदेश विद्यार्थ्यांना आणि इतर पालकांना सुद्धा दिला.